नमस्कार विद्यार्थी मित्रो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आजच्या सेशनमध्ये, ज्यामध्ये आपण पी वाय क्यू चर्चा करतोय तेरा ते चोवीस या वर्षामध्ये विचारलेल्या गट ब आणि गट क या परीक्षांमधील. ओके, सुरुवात करूया आजच्या सेशनला. तर लक्षात घ्या, दोन हजार चोवीसमध्ये म्हणजे नुकत्याच झालेल्या परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारला गेला होता. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की खालील विधाने विचारात घ्या, दोन विधानं दिलेली आहे आणि त्यावर प्रश्न विचारलेला आहे. पहिला म्हणजे स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा, लक्षात घ्या संकल्पना आहे राष्ट्रीय उत्पन्नाची, स्थूल राष्ट्रीय उत्पादनापेक्षा निव्वळ राष्ट्रीय उत्पादन नेहमीच कमी असते. म्हणजे एका वाक्यामध्ये तीन भाग आहेत, ते लक्षात घ्यायचे. दुसरा प्रश्न, दुसरं वाक्य, स्थूल राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा समावेश असतो तर निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा समावेश नसतो. म्हणजे एकाच प्रश्नामध्ये जवळपास चार पाच संकल्पना विचारलेल्या आहे. पहिली म्हणजे स्थूल राष्ट्रीय उत्पादन म्हणजे काय, दुसरं म्हणजे निव्वळ राष्ट्रीय उत्पादन म्हणजे काय, त्यानंतर घसारा. ओके, म्हणजे आपल्याला व्यवस्थित त्या संकल्पना माहिती असतील तर या प्रश्नाचं उत्तर देता येतं. दोन वाक्य दिलेली आहे, जर तुम्हाला या संकल्पना माहिती असेल तर उत्तर लगेच द्या किंवा आपण याचं पुन्हा एकदा चर्चा करणार आहोत. चार पर्याय दिलेले, कोणती विधाने योग्य आहेत, योग्य विधान विचारलेले आहे. अ बरोबर आहे का, फक्त ब बरोबर आहे का, किंवा दोन्ही बरोबर आहेत, किंवा दोन्ही चूक आहेत असं म्हटलेलं आहे. Okay, so let's will will wait for the answer. Now this is the twenty twenty fourth question. Now पुन्हा त्याच परीक्षेमध्ये दोन हजार चोवीसच्याच परीक्षेमध्ये वेगळ्या अनुषंगाने राष्ट्रीय उत्पन्नावर प्रश्न विचारलेला होता. त्यामध्ये बघा की कोणते विधान सत्य आहे, ट्रू स्टे स्टेटमेंट विचारलेलं आहे. त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये, स्थूल देशांतर्गत उत्पादन मध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमावलेले उत्पन्न समाविष्ट नसते. नाही म्हटलेलं आहे की जी डी पी मध्ये आपण भारतीय लोकांनी जर देशाबाहेर उत्पन्न कमावलं असेल तर ते मोजत नाही, असं पहिलं स्टेटमेंट आहे. दुसरं, स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमावलेलं उत्पन्न समाविष्ट असते, म्हणजे उलट वाक्य आहे. पहिलं म्हणतं की इन्कम फॉरेनमध्ये अर्न केलेली इन्कम समाविष्ट नसते, दुसरं वाक्य म्हणतं की ती इन्कम असते. याचा अर्थ फॉर्म्युला आणि कन्सेप्ट जर आपल्याला जी डी पीची माहिती असेल so we can easily answer this question. पर्याय आहेत की फक्त अ बरोबर आहे म्हणजे नसतं म्हणते, ब म्हणतं की आहे, अ ब दोन्ही बरोबर आहे तर ते होऊ शकत नाही, यापैकी एकही नाही. ओके, सो या दोन्हीपैकी एक उत्तर असणार आहे, कारण हा पर्याय पण इथेच एलिमिनेट होतो आणि हा देखील जर आपण व्यवस्थित विचार केला असेल, थोडी जरी माहिती असेल तर हा देखील एलिमिनेट करता येईल. आता आपण काय करूया, दोन्ही प्रश्न साधारणतः संकल्पनेभोवती विचारलेले आहेत. फॉर्म्युला बेसिक जर माहिती असेल, दोघं ज्या वेगवेगळ्या कन्सेप्ट विचारलेल्या आहेत त्या जर कम्पेअर करता आल्या असतील तर आपण नक्कीच उत्तर देऊ शकतो. तर त्यासाठी सुरुवात करूया.
की या दोन्ही प्रश्नामधल्या मुख्य आर्थिक संकल्पना कोणत्या आहेत? चला सांगा. सर सांगता येईल की पहिली जी मुख्य आर्थिक संकल्पना आहे ती म्हणजे राष्ट्रीय उत्पन्न. लक्षात घ्या, आपल्या डोक्यामध्ये हे क्लिअर व्हायला पाहिजे. जरी सब टॉपिक असेल, एखादा फॉर्म्युला असेल, तो फॉर्म्युला, तो टॉपिक नेमकं कोणत्या मुख्य मुद्द्यातून येतात सिलेबसच्या, ते आपल्याला थोडंफार माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर ते काय आहेत तर वेगवेगळे पद्धती आहेत राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याच्या. मग त्यामध्ये स्थूल देशांतर्गत उत्पन्न उत्पादन, देशांतर्गत उत्पादन ज्याला आपण इंग्रजीमध्ये काय म्हणतो, सोपं आहे जरा आपल्याला म्हणायला, जे म्हणते ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, हा एक टॉपिक आहे त्यामध्ये. त्यानंतर निव्वळ देशांतर्गत उत्पादन ज्याला आपण नेट डोमेस्टिक प्रोडक्ट असं म्हणतो. त्यानंतर अजून एक टॉपिक त्या ठिकाणी विचारलेला आहे तो म्हणजे डेप्रिसिएशन, ज्याला आपण घसारा असं म्हणतो. त्यानंतर यामध्ये जे भारतीय नागरिक आहेत त्यांचं उत्पन्न म्हणजे नागरिकांचं उत्पन्न नेमकं याला कशी वागणूक दिली गेलेली आहे या जी डी पीमध्ये ते आपल्याला सांगायचं आहे. Okay, it is included or not included. Okay, so मुख्य आर्थिक संकल्पना या आहेत त्या प्रश्नातल्या. याचा जर व्यवस्थित अभ्यास असेल या टॉपिकचा तर आपण त्याची उत्तरं देऊ शकतो. त्यामुळे अगदी थोडक्यामध्ये ओके, आता लक्षात घ्या, जर तुम्ही विचार की सर ही संकल्पना तुम्हाला कशी वाटते, तर मला असं वाटतं की इंटरमिजिएट प्रकारची संकल्पना होते. का? कारण कम्पे कम्पॅरिझन आहे त्यामध्ये, तुलना आहे, ती जर व्यवस्थित क्लिअर असेल आपल्या डोक्यामध्ये so then we can answer that. Okay, फक्त पद्धत माहिती असून चालणार नाहीये. तर लक्षात घ्या, जी डी पी म्हणजे काय, राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे ते तर आपल्याला समजलेलं आहे की सर एक कोणत्याही देशातल्या भूभागातील एका वर्षातील वस्तू व सेवांचं उत्पादन, त्याचं आर्थिक मूल्य. त्याच्या तीन पद्धती आहेत, उत्पादन पद्धती, उत्पन्न पद्धती आणि खर्च पद्धती. या तीनही पद्धतीपैकी कोणतीही मेथड आपण जी डी पी मोजण्यासाठी वापरू शकतो. लक्षात घ्या, आता या ठिकाणी कोणती मेथड वापरलेली आहे हे जर तुम्ही मागचं सेशन बघितलं असेल तर तुम्ही सांगू शकता की सर हा फॉर्म्युला जो आहे किंवा ही जी डेफिनेशन तुम्ही सांगताय ही या पद्धतीमध्ये मोडते. ओके, सो ते गेस तुम्ही करायचं आहे. लक्षात घ्या, जी डी पी म्हणजे काय, ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट, स्थूल किंवा सकल देशांतर्गत उत्पादन. देशांतर्गत शब्दामध्ये सांगितलंय की देशाच्या आतील ज्या ज्या वस्तूचं उत्पादन होतंय त्याचं एकूण जर आपण केलं तर आपल्याला जी डी पी मिळतो. सो जी डी पी म्हणजे एका विशिष्ट कालावधीत, दिस is important, देशाच्या सीमेत, हे देखील महत्वाचं आहे, उत्पादित सर्व अंतिम वस्तू आणि सेवांचे एकूण आर्थिक मूल्य म्हणजेच जी डी पी. म्हणजेच काय, एका आर्थिक वर्षात एका देशामध्ये ज्या काही वस्तूंचं उत्पादन केले गेले, वस्तू व सेवांचं, त्यांचं एकूण आर्थिक मूल्य. आता ही जी डेफिनेशन आहे विद्यार्थी मित्रो, ही उत्पादन पद्धतीच्या अनुषंगाने केलेली व्याख्या आहे, हे लक्षात घ्या, तुम्हाला समजलं असेल आपण उत्पादनाबद्दल बोलतोय. दुसरं, कोणत्या व्यक्ती किंवा संस्था उत्पादन करतात याची पर्वा न करता आपण देशातील आर्थिक क्रिया जी डी पी मध्ये मोजत असतो. काय म्हटलेलं आहे? भारत देशामध्ये मग तो भारतीय व्यक्ती असेल किंवा अमेरिकेचा व्यक्ती भारतात येऊन राहत असेल किंवा भारतीय कंपनी असेल किंवा परदेशी कंपनी पण त्याचा प्लांट असेल, मॅन्युफॅक्चरिंग असेल, हे मुंबईमध्ये पुण्यामध्ये असेल, तर त्यांनी जर भारतामध्ये त्याचं उत्पादन केलेलं आहे वस्तू व सेवेचं किंवा त्याचं उत्पन्न हे भारतातल्या यातून आहे, तर आपण त्याला जी डी पी मध्ये ग्राह्य धरतो. लक्षात घ्या, म्हणजे मुख्य मुख्य मुद्दा काय आहे की त्याचं उत्पादन भारतात झालेलं पाहिजे. ओके, ते महत्वाचं आहे. तो भारतीय कंपनी आहे किंवा परदेशी, तो व्यक्ती भारतीय आहे का परदेशी याचा त्या ठिकाणी विचार केला जात नाही. तर या ठिकाणी लोकेशन महत्वाचं आहे, लक्षात घ्या. G D P concept it is based on location, हे कोणत्या एरियामध्ये उत्पादन झालेलं आहे. जर पाकिस्तानमध्ये झालं असेल तर आपण ते कन्सिडर करणार नाही, इव्हन भारतीय जर तिथे असतील तर. ओके, त्यासाठी वेगळी संकल्पना आहे. म्हणजे या जे काही वेगवेगळ्या संकल्पना आहेत राष्ट्रीय उत्पन्नाच्या, त्या वेगवेगळ्या संकल्पना आपण कंपॅरिझन करणं गरजेचं आहे अजून ब्रॉड आयडिया येण्यासाठी. सो अर्थव्यवस्थेतील व्यक्ती आणि व्यवसायांनी मिळवलेल्या सर्व उत्पन्नांची बेरीज, लक्षात घ्या. ही व्याख्या कोणत्या अनुषंगाने आहे? उत्पन्न पद्धतीने. म्हणजे भारतामधील कोणतीही व्यक्ती किंवा कंपनी या सर्वांचं उत्पन्न जर मी एकूण केलं, बेरीज केली, तर मला राष्ट्रीय उत्पन्न मिळतं उत्पन्न पद्धतीने. मग तो भारतीय असेल किंवा परदेशी असेल, परंतु तो भारतात पाहिजे. भारताचा जो पॉलिटिकल मॅप आहे, राजकीय भूभाग आहे, त्यामध्ये त्याचं उत्पन्न असलेलं पाहिजे. किंवा अर्थव्यवस्थेतील अंतिम वस्तू आणि सेवांवरील खर्च, सर्व खर्चाची बेरीज करून राष्ट्रीय उत्पन्न काढता येतं. ही झाली खर्च पद्धत. म्हणजे लक्षात घ्या, मी या ठिकाणी तीनही पद्धतीने राष्ट्रीय उत्पन्न जे आहे त्यामध्ये जी डी पी हा जो प्रकार आहे राष्ट्रीय उत्पन्नाचा एक, की देशाचं उत्पन्न आपण वेगवेगळ्या कारणांसाठी वेगवेगळ्या व्याख्येने वेगवेगळ्या वेगळ्या टर्म्सने वापरून आपण मोजत असतो. त्यातली पहिली जी टर्म आहे that is G D P, ते आपण या ठिकाणी मोजतोय की देशांतर्गत उत्पादन किती झालेलं आहे बाबा, हे जर काढायचं असेल तर हे तीनही व्याख्या त्या ठिकाणी वापरता येतात. म्हणजे वेतन, भाडे, व्याज आणि नफा यांचा समावेश कशामध्ये होतो? उत्पन्न पद्धतीमध्ये. Okay, so clear with the concept. याला म्हणतो आपण G D P, gross domestic product. Clear?
नाव दुसरी जी मेथड आहे किंवा दुसरा जो आपण म्हणूया की मेजरमेंट आहे राष्ट्रीय उत्पन्नाची, तो प्रकार म्हणजे N D P, net domestic product. Okay, मग ज्या वेळेस लक्षात घ्या आपण कोणतीही वस्तू वापरतो, कोणतीही मशिनरी वापरतो, त्याची काय होत असते? झीज होत असते. त्याला काय येत असतो? घसारा येत असतो. त्यामुळे जर मला त्या उत्पादनाची जर रिअल व्हॅल्यू करायची असेल, म्हणजेच कोणत्याही देशाचं राष्ट्रीय उत्पन्न मला जर अजूनच चांगल्या पद्धतीने माहिती करून घ्यायचं असेल तर ज्या काही वस्तू व सेवांचं उत्पादन केले गेलेले आहे त्यांच्यातून घसारा वजा करणं गरजेचं असतं, म्हणजे मला अजून क्लिअर पिक्चर मिळतं. ओके, कारण घसारा तो मायनस कर-, करत गेला पाहिजे, म्हणजे आपल्याला actual value of the commodity त्या ठिकाणी काढता येते. सो नेट डोमेस्टिक प्रोडक्ट, बघा जी डी पी आणि एन डी पी दोन गोष्टी आहे, दोन कन्सेप्ट आहे, यातला फरक फक्त एकच, तो म्हणजे डेप्रिसिएशन, ज्याला आपण काय म्हणतो झीज किंवा घसारा. क्लिअर? सो एन डी पी म्हणजे जी डी पी मधून भांडवली मालाच्या मालाची झीज किंवा घसारा ज्यावेळेस आपण वजा करतो त्यानंतर आपल्याला जे मूल्य मिळतं त्याला म्हणतो आपण एन डी पी. म्हणजे जी डी पी जर शंभर रुपये असेल आणि ते उत्पादनासाठी जर मला दहा रुपयाची झीज आली तर माझं एन डी पीची व्हॅल्यू होते नव्वद रुपये. लक्षात घ्या, N D P. Clear? So it is ninety rupees, ten rupees काय आहे या ठिकाणी? डेप्रिसिएशन. शंभर रुपये काय आहे? G D P. So देशात उत्पादित वस्तू आणि सेवांचे निव्वळ मूल्य, नेट व्हॅल्यू आपल्याला एन डी पी देत असते. आता शॉर्ट फॉर्म मी मध्ये मध्ये वापरणार आहे. So N D P is equal to G D P minus झीज. ओके, यावर प्रश्न आहे, लक्षात घ्या की एन डी पी आणि जी डी पी मधला फरक म्हणजे घसारा. तो आपण एन डी पी मध्ये घसारा नसतो, जी डी पी मध्ये घसारा इन्क्लुडेड असतो. ओके, म्हणजेच बघा मला जर जी डी पीचा फॉर्म्युला देखील लिहायचा असेल उलट, तर मी काय म्हणणार, N D P plus depreciation. म्हणजे जी डी पी साठी मी एन डी पी मध्ये डेप्रिसिएशन ऍड करणार, पण एन डी पी साठी मी डेप्रिसिएशन मायनस करणार. Okay, so we are clear on this. Now G D P, N D P दोन कन्सेप्ट चर्चा केलेली आहे. आता तिसरी कन्सेप्ट अगेन पुन्हा एकदा अधोरेखित करतो की राष्ट्रीय उत्पन्न नेमकं तुम्हाला कशासाठी हवंय, त्या अनुषंगाने अजून एक नवीन डेफिनेशन आहे, ती म्हणजे एकूण किंवा सकल राष्ट्रीय उत्पन्न, gross national income. Okay, yes, gross national product, सकल राष्ट्रीय उत्पन्न आपण ज्याला म्हणतो gross national product. So that we need to consider here. आता बघा जी डी पी आणि जी एन पी या दोन कन्सेप्ट आता आलेले आहेत.
ही आपल्याला समजली आहे. डोमेस्टिक म्हणजे फक्त देशांतर्गत. आता जी एन पी समजून घेऊया. जी एन पी म्हणजे देशाच्या नागरिकांनी उत्पादित केलेल्या सर्व अंतिम वस्तू आणि सेवांचे एकूण आर्थिक मूल्य त्यामध्ये मोजले जाते, मग ते उत्पादन कुठेही झालेले असो. क्लिअर? म्हणजे भारतीय लोकांनी उत्पादित केलेल्या वस्तू किंवा त्यांचं उत्पन्न, मग ते उत्पन्न त्यांनी कुठेही मिळवलेलं असो. म्हणजे भारतीय नागरिक, ओके, म्हणजे भारतीय नागरिक भारतीय आहे पण तो विदेशात सेटल झाला आहे आणि त्याचं भारतीयत्व रद्द झालंय, तो त्या दुसऱ्या देशाचा नागरिक झालाय, ते नाही हं. फक्त भारतीय सिटीजन जे समजा अमेरिकेत राहत असतील, पाकिस्तानमध्ये राहत असतील, युकेला राहत असतील आणि ते अजूनही भारतीय नागरिक आहेत, तर त्यांचं उत्पन्न म्हणजे माझ्या भारत देशाचं उत्पन्न. ओके. आणि जर काही लोक समजा मार्क झुकेरबर्ग जर भारतात राहत असेल आणि तो फेसबुकची कंपनी चालवतोय पण तो अमेरिकन नागरिक आहे, तर त्याचं उत्पन्न म्हणजे माझं उत्पन्न होणार नाही, ते अमेरिकेचं उत्पन्न होईल. सो लक्षात घ्या, जी डी पी आणि जी एन पी मध्ये हा फरक आहे. जी डी पी मध्ये आपण लोकेशन बेस्ड राष्ट्रीय उत्पन्न मोजतोय, ज्यामध्ये नागरिक कोणत्याही देशाचा असो, भारतात झालं असेल तर जी डी पी कन्सिडर करतो. पण या ठिकाणी जी एन पी काय म्हणतंय, भारतीय लोक बाहेर जरी असतील तरी त्यांचं उत्पन्न म्हणजे भारताचं उत्पन्न, आणि इथे जे परकीय लोक आहेत त्यांचं उत्पन्न म्हणजे आमचं उत्पन्न नाही, तर ते त्या देशाचं उत्पन्न, त्यांच्या जी एन पी मध्ये ते जाणार आहे. भारतीय लोक जे बाहेर आहेत त्यांचं उत्पन्न माझ्या जी एन पी मध्ये येईल. सो लक्षात घ्या, यामध्ये भारतीय नागरिकांनी कमावलेले उत्पन्न समाविष्ट आहे. म्हणजे जी एन पी मध्ये आपण फॉरेनमध्ये जे इंडियन लोक राहत आहेत त्यांचं इन्कम ऍड करतो आणि भारतामध्ये जे परदेशी व्यक्ती राहतात त्यांचं उत्पन्न मायनस करतो. ओके, म्हणजे इन्कम फॉर्म्युला दिलेला आहे, लक्षात घ्या. हा फॉर्म्युला नंतर बघू, लक्षात घ्या. आपण काय करतो, परदेशातून निव्वळ जे उत्पन्न मिळतोय तो टॉपिक समजून घेऊया. परदेशातून मिळणार निव्वळ उत्पन्न म्हणजे काय? Income earn by Indians in foreign, भारतीय लोकांनी विदेशात मिळवलेलं उत्पन्न आणि विदेशी लोकांनी भारतात मिळवलेलं उत्पन्न, या दोघांमधला फरक म्हणजेच परदेशातून मिळालेलं निव्वळ उत्पन्न. Net factor income from abroad म्हणजेच काय? Income of Indian minus income of foreigners from India, या दोन गोष्टींचा डिफरन्स म्हणजेच net factor income from abroad, ज्याला मराठीमध्ये परदेशातून मिळालेले निव्वळ उत्पन्न असं म्हणतो. मग ज्या वेळेस मी जी डी पी मध्ये परदेशातून मिळालेलं निव्वळ उत्पन्न देखील ऍड करतो, मग ते कमी जास्त असू शकतं. म्हणजे भारतीय लोकांनी जास्त उत्पन्न मिळवलं असेल बाहेर आणि इंडियामध्ये परदेशी लोक भारतीय लोकांपेक्षा कमी असतील बाहेरच्या कंपॅरिझनमध्ये, तर आपण प्लसमध्ये असणार आहे ते उदाहरणार्थ. सो मी जर असं म्हटलं की सर शंभर रुपये जी डी पी आहे, ओके, आणि समजा तीस रुपये भारतीय लोक बाहेर काम करते त्यांनी मिळवले आणि दहा रुपये परदेशी लोक भारतात काम करतात त्यांनी मिळवले. सो तीस वजा दहा म्हणजे शंभर रुपये जी डी पी तर होताच, प्लस वीस रुपये उरले म्हणजे एकूण जी एन पी एकशे वीस रुपये होतो. जी एन पी ही जी डी पी पेक्षा थोडी ब्रॉडर कन्सेप्ट आहे because it is talking about Indians income. Clear? भारतीय लोकांच्या उत्पन्नाबद्दल बोललं जातंय, त्यामुळे ही अजून क्लिअर पिक्चर देते भारताच्या राष्ट्रीय उत्पन्नाचं, बरोबर. जरी माझा मित्र, माझा भाऊ, माझा मुलगा पुण्यात काम करतोय तरी देखील त्याचं उत्पन्न म्हणजे आमच्या कुटुंबाचं उत्पन्न ना, त्याच अनुषंगाने या ठिकाणी म्हटलेलं आहे. सो या ठिकाणी दिले की परदेशातून मिळालेलं निव्वळ उत्पन्न म्हणजे परदेशात नागरिकांनी कमावलेलं उत्पन्न मायनस देशात परदेशी व्यक्तींनी कमावलेलं उत्पन्न, ते मगाशी मी तुम्हाला सांगितलं. सो जीएनपी कन्सेप्ट समजलेली आहे. It is little bit broader than G D P. G N P मध्ये लक्षात घ्या, जीएनपी मध्ये आपण भारतीय लोकांची बाहेरून मिळालेलं उत्पन्न ऍड करतो, जीडीपी मध्ये ऍड नाही करत. जीएनपी मध्ये ऍड करतो, जीडीपी मध्ये करत नाही, ते लक्षात ठेवा. Then GNP वर आधारित नवीन कन्सेप्ट म्हणजे एनएनपी. ज्याप्रमाणे जीडीपी मधून घसारा वजा केला की एनडीपी मिळते, नेट डोमेस्टिक प्रोडक्ट, त्याचप्रमाणे जीएनपी मधून घसारा वजा केला की एनएनपी मिळतं. काय मिळतं? निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न म्हणजे net national product. Okay, so लक्षात घ्या, एनएनपी म्हणजे काय? जीएनपी, आता ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट, स्थूल राष्ट्रीय उत्पाद आपण जे म्हटलेले आहे मगाशी, ओके, तोच तरी आपण देखील सवय करायला पाहिजे की हे शब्द देखील आपण प्रॅक्टिस करायला पाहिजे. सो जीएनपी मधून आपण ज्यावेळेस भांडवली झीज वजा करतो आणि जे मूल्य आपल्याला मिळतं that is N N P. यात देशाच्या नागरिकांनी उत्पादित केलेल्या वस्तू आणि सेवांचे निव्वळ मूल्य दर्शवलेले असते. मग एन एन पीचा फॉर्म्युला काय? Net national product is equal to gross national product minus झीज. ओके, निव्वळ राष्ट्रीय उत्पन्न is equal to स्थूल राष्ट्रीय उत्पन्न वजा घसारा. तर लक्षात घ्या, या चारही संकल्पनापैकी आपापल्या परीने जी योग्य असेल ती संकल्पना वेगवेगळ्या ठिकाणी वापरली जाते, परंतु भारतीय अर्थव्यवस्थेचं अजून क्लिअर पिक्चर आपल्याला जर कोणती संकल्पना देत असेल तर एन एन पी देत असते. का? कारण जी डी पी भारतामधील सर्वच लोकांचं उत्पन्न मोजते, जी एन पी त्यातल्या त्यात अजून क्लिअर पिक्चर देते फक्त भारतीयांचं उत्पन्न. परंतु एन एन पी काय करतं, भारतीयांचं उत्पन्न तर मोजतेच, परंतु त्यातून झालेला घसारा वजा करते, म्हणजे रिअल इन्कम किती असणार आहे देशाची ती आपल्याला एन एन पी सांगत असते. So clear with this concept, then we will move to the the questions which were asked in the P Y Q. Okay, मग पी वाय क्यू मध्ये दोन प्रश्न विचारलेले, ते आता आपण हे समजून घेतल्यानंतर पुन्हा एकदा जाऊया. यावेळेस थोडं ते स्लाइड पुढे घ्यायची राहिली तरी देखील आपण मागे जाऊन चर्चा करूया. ओके, सो आता लक्ष द्या, जर तुम्हाला टॉपिक समजला असेल दोन दहा मिनिटांमध्ये तर तुम्ही याचं उत्तर देऊ शकतात की सर दोन विधाने दिलेली आहेत. पहिलं विधान म्हणतंय की स्थूल राष्ट्रीय उत्पादन म्हणजेच काय, म्हणजेच gross national okay gross national product असं म्हटलंय. स्थूल राष्ट्रीय उत्पादन, हा राष्ट्रीय शब्द मराठी आणि इंग्रजीमध्ये नेहमी लक्ष द्या. राष्ट्रीय उत्पादन म्हणजे काय, national. So this is N N P, this is G N P. So त्यांचं असं म्हणणं आहे की जी एन पी स्थूल राष्ट्रीय उत्पादन म्हणजे जी एन पी पेक्षा निव्वळ राष्ट्रीय उत्पादन नेहमी कमी असते. काय म्हटलं त्यांनी, जी एन पी पेक्षा एन एन पी कमी असते असंच म्हटलंय ना फॉर्म्युल्यामध्ये. N N P is less than G N P, बरोबर. N N P is always less than, का? कारण जी एन पी जर एन एन पी मला काढायचं असेल so it is G N P minus depreciation, त्यामुळे ग्रॉस नेहमीच जास्त असणार आहे नेटपेक्षा, कारण ग्रॉसमधून ज्यावेळेस आपण घसारा वजा करतो आपल्याला नेट कन्सेप्ट मिळते. सो हे पहिलं वाक्य काय आहे, बरोबर वाटतंय. ब स्थूल राष्ट्रीय उत्पादनात म्हणजे जी एन पी मध्ये घसाऱ्याचा समावेश असतो तर निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात घसाऱ्याचा समावेश नसतो. आता सांगितलंय म्हणजे ओव्हरऑल सेमच स्टेटमेंट वेगळ्या अनुषंगाने विचारले की जी एन पी मध्ये स्थूल राष्ट्रीय उत्पादनात घसारा असतो, तो जर वजा केला त्यातून तर निव्वळ राष्ट्रीय उत्पादन मिळतं. ओके, म्हणजे निव्वळ राष्ट्रीय उत्पादनात घसारा नसतो, जी एन पी मध्ये असतो, म्हणजे जी एन पी मध्ये घसारा असतो, राष्ट्रीय उत्पादनात नसतो. सो हे देखील वाक्य बरोबर आहे. म्हणजे दोन्ही वाक्य जे आहेत अ आणि ब दोन्ही या ठिकाणी बरोबर आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, दोन हजार चोवीस मध्ये विचारलेला होता. त्यांचं असं म्हणणं आहे की दिलेल्या विधानापैकी कोणतं विधान सत्य आहे.
सो स्थूल देशांतर्गत उत्पादन, बघा पहिला प्रश्न हा स्थूल राष्ट्रीय उत्पादनावर आहे, जी एन पी वर, हा आहे जी डी पी वर. सो स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमावलेले उत्पन्न समाविष्ट नसते. बघा जी एन पी ला विचारायला पाहिजे तर या ठिकाणी विचारलेले आहे, असं कन्फ्युजन केले गेले. काय म्हणता येते की सर स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये म्हणजे जी डी पी मध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमावलेले उत्पन्न समाविष्ट नसते, म्हणजे net income earn from abroad समाविष्ट असते का? नाही. लक्षात घ्या, ती कशामध्ये समाविष्ट असते? जी एन पी मध्ये. G N P G N P चा फॉर्म्युला काय आहे? G D P plus this one, बाहेरचं उत्पन्न, then become G N P. यांनी काय म्हटलंय? जी डी पी म्हटलेलं आहे, देशांतर्गत, डोमेस्टिक म्हटलेलं आहे, समाविष्ट नसते. ओके, म्हणजे बरोबर म्हणता येते. ओके, स्थूल देशांतर्गत उत्पन्नामध्ये नागरिकांनी देशावर कमावलेले उत्पन्न नसते. आणि त्यांनी म्हटले दुसरं वाक्य, स्थूल देशांतर्गत उत्पादनामध्ये नागरिकांनी देशाबाहेर कमावलेले उत्पन्न समाविष्ट असते. समाविष्ट नाही ना, जी डी पी वेगळी कन्सेप्ट आहे, जर समाविष्ट केलं तर जी एन पी होते. याचा अर्थ काय, जी डी पी मध्ये नेट इन्कम फ्रॉम ॲब्रॉड समाविष्ट नसते, त्यामुळे पर्याय क्रमांक अ एक जो आहे अ तो बरोबर आहे. जी डी पी मध्ये नसते, जी एन पी मध्ये असते, नसते म्हणजे पर्याय क्रमांक अ बरोबर आहे. या ठिकाणी आपण पी वाय क्यू चर्चा केलेली आहे. आता आपण काय करूया, जे काही सिंपल बेसिक प्रश्न आहेत, पाच प्रश्न, ते या ठिकाणी चर्चा करूया. जी डी पी काय मोजतं, पहिला प्रश्न आहे. जी डी पी काय मोजतं, तर लक्षात घ्या, परदेशात नागरिकांनी कमावलेले उत्पन्न मोजतं का? नाही. देशात उत्पादित वस्तू आणि सेवांचे एकूण मूल्य हो मोजतं. जीज वजा केल्यानंतर निव्वळ उत्पन्न नाही. केवळ परदेशी व्यक्तींनी उत्पादित वस्तूंचे मूल्य नाही. तर लक्षात घ्या, जी डी पी म्हणजे काय, देशांतर्गत उत्पादन, देशात उत्पादित वस्तू आणि सेवांचे एकूण मूल्य जी संकल्पना मोजते ती म्हणजे राष्ट्रीय म्हणजे स्थूल देशांतर्गत उत्पादन. ओके, ब पर्याय योग्य आहे. दुसरा, एन डी पी मोजण्यासाठी जी डी पी मधून काय वजा केलं जातं? सिंपल आहे, ग्रॉस मधून घसारा वजा केला की नेट कन्सेप्ट मिळते. अगदी बिंदास राहायचंय. निर्यात, आयात, जीज, परदेशातून निव्वळ उत्पन्न, क पर्याय बरोबर आहे. Always go with that. Net is equal to gross minus depreciation. Clear? Then G N P, G N P, G N P मध्ये जी डी पीच्या तुलनेत काय समाविष्ट आहे? लक्षात घ्या, दोन महत्वाच्या कन्सेप्ट आहे, जी एन पी आणि जी डी पी.
सो लक्षात घ्या, जी एन पी मध्ये भारतीय लोकांनी बाहेर मिळालेलं उत्पन्न आणि परदेशी लोकांनी इथे मिळालेलं उत्पन्न यातला फरक समाविष्ट असतो. ओके, सो भांडवली जीज नाही, देशात परदेशी व्यक्तींनी कमावलेले उत्पन्न एक कंपोनंट झाला, परदेशातून निव्वळ उत्पन्न हा पूर्ण कंपोनंट आहे. कारण फक्त परदेशी व्यक्तींनी कमावलेलं उत्पन्न आहे का? नाही, भारतीयांचं पण उत्पन्न आहे ना बाहेर कमावलेलं. मग दोघातला फरक म्हणजे काय? निव्वळ उत्पन्न, foreign net income earn from abroad. So पर्याय क्रमांक तीन हा जी एन पी मध्ये येतो. Okay, so third one is clear. G D P आणि जी एन पी मधील मुख्य फरक काय? लक्षात घ्या की जी डी पी मध्ये जीज असते, जी एन पी मध्ये नसते, असं काही नाहीये. जी डी पी देशातील उत्पादन मोजते, जी एन पी नागरिकांचे उत्पादन मोजते. लक्षात घ्या, विचार करा या वाक्याचा. हम्म जी डी पी मध्ये परदेशातून निव्वळ उत्पन्न समाविष्ट आहे, जी एन पी मध्ये नाही, हे चुकीचं आहे. जी डी पी नेहमी जी एन पी पेक्षा जास्त असतो, याचा देखील विचार करायला पाहिजे. ओके, सो लक्षात घ्या विद्यार्थी मित्र, जसं मी सांगितलं की जी डी पी देशांतर्गत उत्पादन मोजते, देशातील उत्पादन मोजते, जी एन पी नागरिकांवर फोकस करते, म्हणजे नागरिकांचे उत्पादन मोजते. त्यामुळे पर्याय ब बरोबर आहे. परंतु मी म्हणाल की सर डी काय आहे? तर लक्षात घ्या, असं काही फिक्स नाहीये की जी डी पी जास्त असणार जी एन पी पेक्षा किंवा जी एन पी जास्त असेल जी डी पी पेक्षा. It is depend की भारतीय लोक किती उत्पन्न कमवत आहे आणि परदेशी लोक किती उत्पन्न कमवत आहे. हा ट्रेंड कन्सिस्टंट असू शकतो, परंतु ते खालीवर होऊ शकतं. सो पर्याय ब या ठिकाणी योग्य आहे. त्यानंतर एन एन पी काय दर्शवतं? नेट नॅशनल प्रोडक्ट, निव्वळ राष्ट्रीय उत्पादन. जी डी पी, आता जी डी पी म्हटल्यावर एन डी पी यायला पाहिजे, हे नाहीच आहे. जी एन पी मधून जीज वजा केलेले मूल्य, हे बरोबर आहे. जी डी पी पुन्हा म्हटलंय, हे चुकीचं आहे. जी एन पी मध्ये आयात मूल्य काही संबंध नाहीये. पर्याय क्रमांक ब या ठिकाणी बरोबर आहे. जी एन पी मधून जीज वजा केलेले मूल्य म्हणजेच एन एन पी. क्लिअर? एक दोन अजून एक्स्ट्रा प्रश्न आहे, आपण फक्त थोडं स्ट्रेच करूया. जी डी पीच्या सूत्रात कोणता घटक समाविष्ट आहे? जी डी पीचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, तीन फॉर्म्युले आहेत, उत्पादन, उत्पन्न, खर्च. तिन्हीपैकी कोणताही फॉर्म्युला आला असेल तर चार पर्याय त्या अनुषंगाने ओळखायचे आहेत. एक म्हणजे परदेशातून निव्वळ उत्पन्न जी डी पी मध्ये येतं का? नाही येतो. जीज विचार करूया, निर्यात वजा आयात किंवा केवळ परदेशी व्यक्तीने कमावलेलं उत्पन्न, हे पण नाहीये. आता हे दोन पर्याय उरले, लक्षात घ्या. जीज म्हणजे डेप्रिशिएशन, हे कधी येतं? तर एन डी पी मध्ये येतं, कारण N D P is equal to G D P minus जीज डेप्रिशिएशन.
त्यामुळे जीज नाहीये. मग तुम्ही म्हणाल की सर हा कसं काय पर्याय योग्य होणार? तुम्ही जर खर्च पद्धतीचा जर फॉर्म्युला आठवला, लक्षात घ्या, उपभोग, गुंतवणूक, सरकारी खर्च अधिक निव्वळ निर्यात, निर्यात वजा आयात, तो फॉर्म्युला अनुसार पर्याय क्रमांक क या ठिकाणी योग्य आहे जी डी पीच्या डेफिनेशनसाठी. सातवा प्रश्न, जर देशाच्या नागरिकांनी परदेशात उत्पन्न कमावले तर कोणत्या मापदंडावर थेट परिणाम होतो? लक्षात घ्या, मी मगाशी सांगितलं की जी डी पी मध्ये तुम्ही बाहेर ते लोक बाहेर किती कमवतात त्याचा परिणाम होत नाही, जी एन पी वर परिणाम होतो, कारण त्या फॉर्म्युल्यामध्ये ते ऍड आहे. सो जी डी पी नाही, एन डी पी नाही, जी एन पी आहे, सर्व वरील तर नाहीच. सो क पर्याय या ठिकाणी योग्य आहे या प्रश्नासाठी. आठवा, कोणते मापदंड देशाच्या नागरिकांच्या उत्पादनावर मापदंड नागरिकांच्या उत्पादनावर लक्ष केंद्रित करते, मग ते कुठेही झालेले असो. कुठेही झालेले असो असा शब्द आला की स्थूल राष्ट्रीय उत्पादन, ग्रॉस नॅशनल प्रोडक्ट, ही कन्सेप्ट लक्षात यायला पाहिजे. पर्याय क्रमांक तीन जी एन पी. आणि शेवटचा प्रश्न असेल तो म्हणजे जी एन पी आणि एन एन पी यांच्यातील संबंध काय? तर लक्षात घ्या, एन एन पी म्हणजे जी एन पी मध्ये जीज जोडलेले मूल्य नाही, एन एन पी म्हणजे जी एन पी मधून जीज वजा केलेले मूल्य, हे बरोबर आहे. निर्यातचा काही संबंध नाहीये, आयातचा संबंध नाहीये. सो पर्याय क्रमांक ब जो आहे तो या ठिकाणी योग्य होतो. तर अशा प्रकारे आपण ब्रीफमध्ये, थोडं डिटेलच झालेलं आहे, परंतु ब्रीफमध्ये प्रयत्न केला की पी वाय क्यू मध्ये ज्या संकल्पना विचारलेल्या आहेत त्या समजून घेतल्या, ज्यामध्ये वेगवेगळे मापदंड आहेत राष्ट्रीय उत्पन्न मोजण्याचे, G D P, N D P, G N P, N N P याची चर्चा केली आणि जवळपास नऊ प्रश्न प्रॅक्टिस क्वेश्चन म्हणून सारांश स्वरूपामध्ये आपण रिव्हिजन केलेली आहे. आशा करतो आजचं सेशन समजलं असेल. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये नवीन पी वाय क्यू आणि नवीन मुद्द्यासोबत. Thank you.